नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण वाल्मिकी रामायणाचे रचनाकार म्हणून प्रख्यात असलेले महर्षी वाल्मिकी यांचे जीवन तसेच महर्षी वाल्मिकी यांना रामायण लिहिण्याची प्रेरणा कशी मिळाली, त्यांनी पहिला श्लोक कसा रचला, तसेच वाल्मिकी जयंतीची पूजाविधी, तसेच महर्षी वाल्मिकी हे वाल्या कोळीवरून वाल्मिकी कसे झाले याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वाल्मिकी रामायणाचे रचनाकार म्हणून प्रख्यात असलेले ऋषी म्हणजे महर्षी वाल्मिकी. ते आदिकवी म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांचा समाज आदिवासी समाजातील हिंदू महादेव कोळी होते आणि एक महाकाव्य आहे जे श्रीराम यांच्या जीवनातून आपणास जीवनातील सत्य, कर्तव्य, साहस यांचा परिचय देते आणि आदर्श जीवन जगण्यास मार्गदर्शन करते. त्यांनी संस्कृत भाषेत रामायणाची रचना केली. त्यांनी लिहिलेले रामायण हे संस्कृत भाषेतील सर्वप्रथम महाकाव्य मानले जाते. म्हणून वाल्मिकी यांना आद्यकवी असे सुद्धा संबोधले जाते. मूलतः वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणात चोवीस हजार श्लोक आणि उत्तरखंड सहित एकूण सात खंड आहेत. रामायणात भगवान श्रीरामांची गाथा सांगण्यात आली आहे. आता आपण पाहूया महर्षी वाल्मिकी यांचे जीवन. अश्विन पौर्णिमेला ऋषी वाल्मिकी यांचा जन्म झाला. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात असलेले वालझरी हे गाव महर्षी वाल्मिकी ऋषींचे जन्मस्थान मानले जाते. महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र राज्य गॅझेटियरवर जळगाव जिल्हा यात याचा उल्लेख आहे. तसेच जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाने प्रकाशित केलेल्या जळगाव या कॉफी टेबल बुकमध्ये देखील याचा सविस्तर उल्लेख करण्यात आला आहे. पृष्ठ क्रमांक चौसष्ट वर उल्लेख केल्यानुसार रामायण या महाकाव्याचा रचयिता असलेल्या महाकवी वाल्मिकी ऋषींचे जन्मस्थान मानले जाणारे वालझरी हे गाव चाळीसगावच्या दक्षिणेस पाच किलोमीटर अंतरावर चाळीसगाव पाटस रस्त्यावर आहे. या क्षेत्राच्या पूर्वेस गायमुखी नदी वाहते आणि क्षेत्राच्या पायथ्याशी डोह आहे. तीर्थस्नानाच्या पूर्वभागी पाण्यापर्यंत जाता येईल अशी सोय केली आहे. या डोहाचे पाणी पवित्र मानले जाते. वाल्मिकींचे देऊळ म्हणून दाखवले जाणारे ठिकाण हे शंकराचे मंदिर आहे. यात जुनी शिवपिंड आहे. या पिंडीवरील देऊळ अतिशय पुरातन आहे. राम लक्ष्मणाच्या मूर्ती असलेले एक लहान मंदिर आणि गोरखनाथ, वाल्मिकी यांच्या मूर्ती असलेली छोटी स्वतंत्र देवळे याच भागात आहेत. येथे पूर्व आणि पश्चिमेकडे एक मोठा वड आहे जो महाकवी वाल्मिकींच्या काळातील असल्याची श्रद्धा आहे. एका मान्यतेनुसार वाल्मिकी आधी लूटमार करायचे. त्यांचे नाव वाल्या पडले व सर्व लोक त्यांना वाल्या कोळी म्हणू लागले. त्यांनी एकदा काही ऋषींना घेरले. परंतु त्या ऋषींनी त्यांना उपदेश केल्यानंतर त्यांना उपरती झाली. बसल्या जागी त्यांनी ऋषींनी दिलेल्या राममंत्राचा जप सुरू केला. त्यांच्या अंगाभोवती वल्मीक म्हणजे वारूळ निर्माण झाले. त्यामुळे त्यांना पुढे वाल्मिकी असे नाव मिळाले असे म्हटले जाते. वाल्मिकी मोठे शिवभक्त होते अशी मान्यता आहे. स्कंद पुराणानुसार वाल्मिकी यांचा जन्म एका ब्राह्मण लोहजंग म्हणजे अग्निशर्मा असेही म्हटले जाते इतर लेखनात म्हणून झाला. एक जबाबदार पुत्र व नवरा असलेला. हा दुष्काळ पडल्याने चोर डकैत झाला. असे म्हटले जाते की पुराणात की त्यांनी सात ऋषी म्हणजे सप्तर्षी यांनाही लुटायचा प्रयत्न केला. पण त्यांच्याकडून विविध बोध मिळाले व यांनी चोरीचा मार्ग सोडून ऋषी पुलह यांनी दिलेल्या मंत्राचा जप करायला सुरुवात केली आणि त्यांनी इतकी आराधना केली की आजूबाजूला मुंग्यांनी वारुळ बांधलेलेही त्यांना कळले नाही. जेव्हा सप्तर्षी परत आले व त्यांनी बघितले तेव्हा त्यांनी यांना वाल्मिक म्हणजे मुंग्यांचे वारूळ मध्ये सिद्धी प्राप्त झालेला मनुष्य म्हणून वाल्मिकी अशी पदवी दिली. उत्तरकांड शेष रामायणात ऋषी वाल्मिकी यांच्या आश्रमात सीता शरण घेते. लव कुशचा जन्मही त्यांच्याच आश्रमात होतो. लव व कुश वाल्मिकींचे पहिले शिष्य मानले जातात व बालकांड रामायणात त्यांना पहिल्यांदा सांगण्यात आले. संपूर्ण रामायण गाथा ही ऋषी वाल्मिकी यांनी श्लोक शैलीत लिहिली. ते आपले पहिले कवी म्हणून त्यांना आदिकवी असेही नमूद केले जाते. असे म्हटले जाते की त्यांनी संत कवी तुलसीदास यांच्या रूपात पुनर्जन्म घेऊन रामचरितमानस हे अवधी संस्कृतमध्ये लिहिले. वाल्मिकीजींच्या जीवनातून खूप काही शिकण्यासारखे आहे. त्यांचे व्यक्तिमत्व सामान्य नव्हते. त्यांच्या आयुष्यातील एका घटनेने प्रेरित होऊन त्याने आपला जीवन मार्ग बदलला. महर्षी वाल्मिकी यांचे नाव रत्नाकर होते आणि ते जंगलात राहणाऱ्या भिल्ल जातीत वाढले होते. त्यामुळे त्यांनी भिल्लांची परंपरा स्वीकारली आणि उपजीविकेसाठी ते डाकू बनले. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते रस्त्यावरून जाणाऱ्यांना लुटायचे आणि गरज पडेल तेव्हा मारायचे. एके दिवशी महर्षी नारद मुनी जंगलातून जात असताना डाकू रत्नाकरने त्यांना बांधून ठेवले. महर्षी नारद मुनींनी डाकूला विचारले, तू अशी पापं कशाला करतो? त्यावर त्याने उत्तर दिले, मी माझ्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करतो. यावर महर्षी नारद मुनी म्हणाले, ज्यांच्यासाठी तू हे सर्व पाप करत आहेस ते तुझ्या या पापात भागीदार होणार का? यावर रत्नाकरने उत्तर दिले, हो करणार. ते नेहमी माझ्या पाठीशी उभे राहणार. यावर नारद मुनी म्हणाले, एकदा तू तुझ्या कुटुंबियांना तरी विचार. असे झाले तर मी तुला माझी संपत्ती देईन. रत्नाकरने आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांना माझा साथ देणार का असे विचारल्यावर सर्वांनी नकार दिला. या गोष्टीचे त्यांना खूप वाईट वाटले. त्यांनी वाईट कर्म सोडले आणि तपश्चर्येचा मार्ग निवडला आणि त्यांनी अनेक वर्षे तपश्चर्या केली. त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि वाल्याचा वाल्मिकी झाले. त्यांना ऋषी वाल्मिकी असे नाव मिळाले. त्यांनी महान ग्रंथ रामायणाचे संस्कृत भाषेत निर्मिती केली. आता आपण पाहूया रामायण लिहिण्याची प्रेरणा त्यांना कशी मिळाली. रत्नाकर यांना जेव्हा आपल्या पापांची जाणीव झाली तेव्हा त्यांनी पापाचे ते जीवन सोडून नवीन मार्ग स्वीकारायचा होते. परंतु त्यांना या नवीन मार्गाबद्दल काहीच माहिती नव्हती. त्यांनी नारदजींना मार्ग विचारला तेव्हा नारदजींनी त्यांना राम नामाचा जप करण्याचा सल्ला दिला. रत्नाकरने बराच वेळ नामाचा जप केला, पण अज्ञानामुळे त्यांचा राम राम नामाचा जप मरामरा झाला. त्यामुळे त्यांचे शरीर अशक्त झाले आणि मुंग्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. कदाचित हीच त्यांच्या पापांची शिक्षा असावी. त्यामुळे त्यांना वाल्मिकी असे नाव पडले. परंतु कठोर तपश्चर्येने त्यांनी ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. परिणामी ब्रह्मदेवांनी त्यांना ज्ञान दिले आणि रामायण लिहिण्याची क्षमता दिली. त्यानंतर महर्षी वाल्मिकींनी रामायण रचले. त्यांना रामायणाचे पूर्वीचे ज्ञान होते. आता आपण पाहूया त्यांनी पहिला श्लोक कसा रचला. एकदा ते गंगा नदीच्या काठी तपश्चर्येसाठी गेले असता एक पक्ष्याचे जोडपे प्रणयलीला करताना एका शिकारीने बाण मारून त्या नर पक्ष्याला ठार मारले. ते दृश्य पाहून त्यांच्या मुखातून आपोआप एक श्लोक निघाला, जो पुढीलप्रमाणे होता. मा निषाद प्रतिष्ठा त्वमगम शाश्वती समा यत्क्वचिन्मिथुनादेकम अवधि काममोहितम. अर्थात ज्या दुष्टाने हे घृणास्पद कृत्य केले त्याला जीवनात कधीही सुख मिळणार नाही. त्या दुष्टाने प्रेमात पडलेल्या पक्ष्याचा वध केला आहे. यानंतर महान कवीने रामायण रचले. आता आपण पाहूया वाल्मिकी जयंतीला पूजा कशी करावी. वाल्मिकी जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. घरातील मंदिर स्वच्छ करावे आणि वाल्मिकींची भक्तिभावाने पूजा करा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.